वल्लवरी वल्लवरी वल्लवरी.
वल्हवा रे नाव, वल्हवा रे नाव. नौका चाले कशी जलावरी,
जलावरी जलावरी.
नौका चाले कशी जलावरी,
जलावरी जलावरी.
आहे सारा भार मुलावरी,
मुलावरी मुलावरी.
आहे सारा भार मुलावरी.
मुलावरी मुलावरी.
लहान वीर लहान वीर रोखील वादळ वल्हवार,
महानदी महानदी. वल्लवरी वल्लवरी.
रोखील वादळ वल्हवार,
वल्लवरी वल्लवरी.
मोकाट पिसाट वारा आला,
येऊ द्या र येऊ द्या र.
मोकाट पिसाट वारा आला,
येऊ द्या र येऊ द्या र.
डोंगर मापाच्या लाटा आल्या,
येऊ द्या र येऊ द्या र.
डोंगर मापाच्या लाटा आल्या,
येऊ द्या र येऊ द्या र.
छाती अपाट
झेलेलं लाट झेलेलं लाट.
छाती अपाट, रोखील वादळ भलवार,
वल्लवरी वल्लवरी.
रोखील वादळ भलवार.
वल्लवरी वल्लवरी.
झेंडा माथ्यावर तीन रंगी,
तिरंगी तिरंगी.
झेंडा माथ्यावर तीन रंगी,
तिरंगी तिरंगी.
संचारवी जोम नवी अंगी,
नवरंगी नवरंगी.
डोले कसा डोले कसा, दर्यानं नाव तुम्ही वल्हवार,
बोले कसा बोले कसा. वल्लवरी वल्लवरी.
स्वतंत्र दौलत मोलाची रे,
मोलाची रे मोलाची रे.
स्वातंत्र्य दौलत मोलाची रे,
मोलाची रे मोलाची रे.
सर्वांच्या जीवाची तोलाची रे,
तोलाची रे तोलाची रे.
ती एक आस ती एक आस, जोशानं नाव आता वल्हवार.
तो एक ध्यास तो एक ध्यास. वल्लवरी वल्लवरी.
वल.